SITची टीम आता बदलापूर पीडितांच्या घरी दाखल झाली. बदलापूर अत्याचार प्रकरणी SIT टीमचा सध्या तपास सुरू झालाय. दोघींच्या घरच्यांचा आता जबाब नोंदवला जाणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, कालच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं या सगळ्या प्रकरणी SITची स्थापना करण्यात आलेली आहे आणि आता हीच SITची टीम बदलापूरच्या पीडितांच्या घरी दाखल झाली. बदलापूर अत्याचार प्रकरणी SIT टीमचा सध्या तपास सुरू आहे. दोघींच्या घरच्यांचा जबाब नोंदवला जाणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आता SITची टीम बदलापूरच्या पीडितांच्या घरी दाखल झाली, कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
नक्कीच जी SIT team नेमली होती आणि खास करून जे प्रमुख आहेत आतिश सिंग SIT टीमच्या, त्यांनी आज दोन्ही पीडित मुली आहेत त्यांच्या घरच्यांना घरी भेट दिलेली आहे. त्यांच्या घरच्यांचा जो जबाब आहे तो नोंदवून घेतलेला आहे. खूप मोठी महत्वाची माहिती जी मीडियाच्या हाती आलेली आहे. खरं तर SIT टीमने आपला जो तपास आहे तो आता सुरू केलेला आहे खऱ्या अर्थाने असं आपण बोलू शकतो. आणि आज ते जे ट्रस्टी आहेत शाळेतले, त्या ट्रस्टींच्याही घरी आज SIT team भेट देऊ शकते अशी महत्वाची सूत्रांची माहिती जी मीडियाच्या हाती आलेली आहे. त्यामुळे SIT team आता बदलापूरमध्ये आलेली आहे आणि आपल्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
नक्कीच SIT टीमकडून आता कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद कपिल या सगळ्या माहितीसाठी.
Zee 24 taas.